राजकीय परिस्थिती कारणीभूत आहे, देशात उद्भवलेली परिस्थिती कारणीभूत आहे आणि महाराष्ट्रामध्ये उद्भवलेली परिस्थिती कारणीभूत आहे. ही लढाई चालू झालेली आहे आणि एका लढाईचं नेतृत्व भारतीय जनता पक्ष, RSS करते आहे आणि दुसऱ्या बाजूचं नेतृत्व काँग्रेस आणि काँग्रेस पक्षाचे इतर मित्र पक्ष करतायत. ही लढाई नेमकी कोणती आहे? देश एक संघ ठेवायचा की जाती धर्माच्या नावावर या देशाची दोन छत्र पाडायची, अशा प्रकारची ही लढाई चालू आहे. गेल्या 10 वर्षाचा जो कारभार आहे भारतीय जनता पक्षाचा, या देशामध्ये पुन्हा एकदा एक धर्मयुद्ध, जातीयुद्ध छेडलं पाहिजे आणि धर्माच्या नावावर, जातीच्या नावावर हा देश विभागला गेला पाहिजे, भारतीय जनता पक्षाचं धोरण आहे. या धोरणाला अभिप्रेत असलेलं राजकारण ते करतायत. आपल्याला माहित आहे, भारतीय जनता पक्ष या देशामध्ये धर्म संसदेच्या माध्यमातून राज्य कारभार करू इच्छितो आहे. भारतीय जनता पक्षाला या देशामध्ये धर्मावर आधारित असं राजकारण करायचं आहे आणि ती राज्यव्यवस्था आणायची आहे. बाकीच्या लोकांचं काय? संविधानाने हा देश